नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो महिलांसाठी अजून एक खास आणि खूप आनंदाची माहिती इथे असणार आहे, कारण की मित्रांनो खास महिलांसाठी परत एकदा राज्य सरकारने, केंद्र सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी एक खास महत्त्वाचं गिफ्ट योजना इथे सुरू करण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. लवकरच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ही योजना सुरू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर या योजनेचं नाव काय आहे, या योजनेअंतर्गत कशा प्रकारे लाभ भेटणार आहे त्याचीच ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत महिलांना वार्षिक दहा हजार रुपये अनुदान इथे दिलं जाणार आहे. म्हणजे वर्षाला दहा हजार रुपये आर्थिक अनुदान, अर्थसहाय्य लाभ डायरेक्ट महिलांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जाणार आहे. जसे की तुम्हाला माहित असेल, सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ दिला जातो, तसेच आता केंद्र सरकारचे पण वार्षिक म्हणजेच प्रत्येक वर्षाला महिलांच्या अकाउंटमध्ये दहा हजार रुपये आर्थिक अनुदान इथे डिपॉझिट होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अनुदान ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर ही योजना कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ही महिलांसाठी खास योजना सुरू करण्यात येणार आहे, खास महिलांना मिळणारा गिफ्ट योजना कशा प्रकारे आहे त्याची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेसाठी अर्ज, पात्रता, कागदपत्रे याची पण थोडीफार माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे पाहू शकता त्याबद्दलचं ऑफिशियल अपडेट इथे आलेलं आहे. तर सुभद्रा योजना अशा प्रकारे या योजनेचं नाव इथे असणार आहे. पीएम मोदींच्या वाढदिवशी या महिलांना मिळणारा खास गिफ्ट, खात्यात येणार दहा हजार रुपये, जाणून घ्यायची आहे संपूर्ण या योजनेबद्दलची माहिती. तर यामध्ये काय म्हटलंय मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांना खास भेट मिळणार आहे. पंतप्रधानांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त ओडिशातील महिलांना सुभद्रा योजना नावाच्या एका मोठ्या योजनेचा लाभ इथे मिळणार आहे. या योजनेअंतर्गत मात्र महिलांना दरवर्षी दहा हजार रुपयाची आर्थिक मदत इथे दिली जाईल. सुभद्रा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांना अंगणवाडी केंद्र किंवा ब्लॉक ऑफिस किंवा मो सेवा किंवा महा ई सेवा केंद्र आणि जनसेवा केंद्रातून फॉर्म मिळवावा लागणार आहे. यासाठी महिलांना वेगवेगळे पैसे द्यावे लागणार नाहीत. पूर्ण केलेला फॉर्म संबंधित कागदपत्रांसह अंगणवाडी केंद्र किंवा ब्लॉक ऑफिसमध्ये जमा करावा लागणार आहे. तर आता या योजनेअंतर्गत दहा हजार रुपये थेट खात्यात कशा प्रकारे येणार आहेत? महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी ओडिशा सरकारने राज्यातील महिलांसाठी सुभद्रा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला दहा हजार रुपये दिले जातील. ओडिशा सरकारच्या माहितीनुसार राज्यातील अंदाजे एक कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी सरकारने यापूर्वीच मार्गदर्शन तत्त्वे जारी केली होती. सतरा सप्टेंबर म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ओडिशा सरकारी योजना सुरू करण्यात आहे. या योजनेत महिलांना प्रत्येकी पाच हजार रुपयाच्या दोन हप्त्यांमध्ये एका वर्षात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे थेट त्यांच्या खात्यात पैसे पाठवले जाणार आहेत. म्हणजे पाच पाच हजाराचे दोन टप्पे एका वर्षामध्ये ते दिले जाणार आहेत.
आता या योजनेअंतर्गत कोणत्या महिला पात्र असणार आहे? सुभद्रा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांचे वय एकवीस ते साठ वर्षे वयादरम्यान असणे आवश्यक आहे. यासाठी महिलांनी ओडिशा राज्यातील मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांना लाभ दिला जाणार नाही किंवा ज्या महिलांना घरात आयकरदाते आहेत यांनाही त्यांनाही या योजनेसाठी पात्र मानले जाणार नाही. त्यामुळे आर्थिक सधन महिलाही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. आणि ज्या महिला राज्याच्या कोणत्या योजनेअंतर्गत आधीच पंधराशे रुपयाचा लाभ घेत आहेत त्यांचा सुभद्रा योजनेअंतर्गत लाभही दिला जाणार नाही. ही बाब तुम्हाला ते लक्षात घ्यायची आहे. जर तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही या अटीमध्ये बसत असाल तरच तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज इथे करू शकता. आता काय आहे योजना? ओडिशा सरकारची सुभद्रा योजना. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटात असलेल्या महिलांना दरवर्षी दहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण यांनी यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी या योजनेची सुरुवात केली. योजनेला नाव भगवान जन जगन्नाथ यांनी बहीण देवी सुभद्रा यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. पात्रता काय आहे? जसं की मी तुम्हाला वरी सांगितलं, लाभार्थी महिला मूळची ओडिशा रहिवासी असली पाहिजे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा किंवा राज्य अन्न सुरक्षा योजना म्हणजेच राशन कार्डमध्ये तिचं नाव असलं पाहिजे, शिधापत्रिकेमध्ये तिचं नाव असलं पाहिजे. एकूण कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे. योजनेसाठी पात्र होण्यासाठी अर्जदारांचे वय एकवीस ते साठ वर्ष असलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात पाहायला गेलं तर ही योजना फक्त ओडिशाच्या राज्यातील महिलांसाठी लागू करण्यात आलेली आहे. परंतु हा निर्णय बदलू पण शकतो. ही संपूर्ण योजना पूर्ण भारतामध्ये पण लागू होऊ शकते. त्यासाठी जोपर्यंत योजना पूर्णपणे लॉन्च होत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करायचा आहे. आणि सध्या ही योजना ओडिशामध्ये सुरू आहे, तर ज्या काही महिला ओडिशामधील असतील अशा महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा या योजनेअंतर्गत फायदा होईल. आता अर्ज कसा करायचा आहे? सुभद्रा योजनेचा पात्र महिला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्जासाठी त्यांचा सुभद्रा पोर्टलला वापर करावा लागेल, तर ऑफलाईन अर्जासाठी ते स्थानिक बँका, पोस्ट ऑफिस आणि सामान्य सेवा केंद्रामध्ये जाऊन या योजनेसाठी नोंदणी करू शकतात. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? यासाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, जन्माचा दाखला, यामध्ये तुमची टी सी, बँक पासबुक, खात्याचा पुरावा, पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचा रहिवासी वगैरे, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र आणि मोबाईल क्रमांक आणि मेल I D. अशा प्रकारे जवळपास सहा ते सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतात. तर हा व्हिडिओ आपल्या ओडिशा महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. तसेच मित्रांनो, ही जी काही सुभद्रा योजना आहे ही पूर्ण भारतभर लागू होईल का नाही याचा संपूर्ण अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की पाहूया. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती, अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.